स्वातंत्र्य दिनानिमित्त देशभक्तीपर गीतगायनाने स्वातंत्र्यवीरांच्या आठवणींना उजाळा देत ध्वजारोहणाचा कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला. वेळापूर शहरामध्ये स्वातंत्र्य दिनानिमित्त शहरासह तालुक्यात शासकीय कार्यालयासह शाळा, कॉलेज, महाविद्यालय तसेच स्थानिक स्वराज्य संस्था, विविध शासकीय ठिकाणी या ठिकाणी विविध पदाधिकाऱ्यांनी ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडला. तसेच वेळापूर ग्रामपंचायत कार्यालयामध्ये ध्वजारोहणाच्या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून माळशिरस तालुक्याचे आमदार उत्तमराव जानकर यांच्या हस्ते ध्वजारोहणाला सलामी देऊन कार्यक्रम उत्साहात साजरा झाला. तसेच या कार्यक्रमाला वेळापूर शहराचे सरपंच रजनीश बनसोडे, उपसरपंच बापू मुंगुसकर, ग्रामसेवक कैलास सुरवसे, ग्रामपंचायत स्टॉप व सर्व मेंबर उपस्थित होते. यावेळी अंगणवाडीतील लहान चिमुकल्या बालकांनी वीरसैनिकाच्या गाण्यावरती प्रभावित नृत्य करण्यात आले व स्वातंत्र्यदिनी महापुरुषवरती भाषणाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात वेळापूर शहरामध्ये पार पडण्यात आला. तसेच ग्रामपंचायत सदस्य सीमाताई खडे व रायचंद खाडे यांनी चिमुकल्याला पैशाच्या स्वरूपात बक्षिसांचा वर्षाव करण्यात आला. अशा स्वरूपात वेळापूर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ग्रामपंचायत हेड क्लार्क धनाजी धांडोरे यांनी केले. शहरामध्ये स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम पार पाडण्यात आला. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी सोलापूर जिल्हा प्रतिनिधी बाळासाहेब बनसोडे.